शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, सुराज्य घडवण्यासाठी, सुराज्य घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला, दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला, उभा खान टरटरा पाडला, उभा खान टरटरा पाडला, सारे भीत होते वाघाला, सारे भीत होते वाघाला. जुन्नरच्या वाघाला धराया, जुन्नरच्या वाघाला धराया, आले गेले असे किती, अहो आले गेले असे किती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. नाव घेता संता धनाजी, नाव घेता संता धनाजी, घोडा दुश्मनाच मग पळती,
घोड दुश्मनाच मग पळती.
शरदाची लेखनी शोभती, आ शरदाची लेखनी शोभती, शिवबाची आरती, विशाल शिवबाची आरती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी.
जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिव.
प्रिन्सिपल, आज आदर्श सैनिक स्कूल आपल्याच कॅम्पसमध्ये आहे, पण त्यांनी आज आम्हाला इन्व्हिटेशन दिलेलं होतं की ही जे बोर्डर्स रेसिडेन्शियल मुलं आहेत त्यांनी एक सुंदर ॲक्टिव्हिटी केलेली आहे. तर ती ॲक्टिव्हिटी कुठली होती ते आम्हाला पण त्याचं कौतुक होतं की काय ॲक्टिव्हिटी मुलांनी केली आहे. तर त्यांचा सब्जेक्टच असा होता की गड म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात आणि ब- शिवाजी महाराजांचा काळ हा कसा होता आणि त्यांच्या वेळेला किती किल्ले जिंकले गेले आणि त्याच्यासाठी काय काय त्यांनी केलं. कारण आजच्या मुलांना शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांची अगदी अल्पशीच माहिती आहे. आता असं दिसलंय की प्रत्येक ग्रुपनं, म्हणजे चारी जे ग्रुप आहेत त्यांनी प्रत्येकाने प्रत्येक गडाबद्दलची माहिती काढलेली आहे. म्हणजे ह्याचं फार कौतुक आहे की जे बाहेरच्या स्टेटचे मुलं आहेत त्यांनी सुद्धा त्या माहितीची पूर्ण म्हणजे अ, सगळ्या टीचर्सना कल्पना दिली. खरंच फारच अ, एक चांगली एक ऍक्टिव्हिटी मॅडमनी घेतली आहे, त्याबद्दल सगळ्यांचं अ, शुभेच्छा आणि आनंद झाला फार.
किल्ला रायगडावर नेशील का? मला दाखवा ना राया, दावाना कर्नाळा किल्ला, जाऊ जोडीनं गोडीनं पाहण्या तोरणा किल्ला.
दोन हजार सातशे फूट आहे.
शिवरायांच्या स्पर्शान झाली ही धरणी पावन, कुलाबा राजगड जीवधन त्यांचंही घडवा दर्शन.
या किल्ल्यावर केदारेश्वर प्रकारचे मंदिर आहे. ह्या किल्ल्याचे महा
शिवरायांच्या स्पर्शान झाली ही धरणी पावन, कुलाबा राजगड जीवधन त्यांचंही घडवा दर्शन.
या किल्ल्यापासून ह्या किल्ल्याचे महाद्वार आहे. इथून सुरू झाल्यावर इथे एक तलाव आहे. ह्या तलावात बा- बाहेरचे लोक वगैरे येऊन येऊन बसायचे, त्यांचा वेळ घालवायचा आणि त्या तिथंच भगवत बरोबर महाराजांचा
राया विशाल गडाच विशाल रूप डोळे भरून पाहशील का? त्या सिंहगडावरच्या सिंहाला मुजरा मानाचा करशील का?
इथं उद्ध्वस्त दरवाजा होता, तो आता उद्ध्वस्त झाला आहे.
मला दाखवा ना राया, दावाना कर्नाळा किल्ला, जाऊ जोडीनं गोडीनं पाहण्या तोरणा किल्ला.
आधीची माणसं तिथं बसायची. इथं त्याच्यानंतर तिथं एक वस्ती आहे, तिथं हुदी आहे.
मी आयशा मुलानी, प्रायमरी विभागाची हेड. आज आदर्श सैनिक स्कूलने आम्हाला त्यांची आज जी ॲक्टिव्हिटी झाली झाली होती फोर्ट मेकिंगची, त्याच्यासाठी इन्व्हाइट केलं होतं. म्हणजे आदर्श सैनिक स्कूल हे नेहमीच काही ना काहीतरी नवीन ॲक्टिव्हिटी करत राहतात, पण ही ॲक्टिव्हिटी थोडीशी हटके वाटली, कारण याच्यामधून टीचर्स आणि स्टुडंट्सचं बॉन्डिंग हे आणखी जरा जास्त झालेलं मला म्हणजे ह्याच्यातून जाणवलं. कारण आत्ता जरी आपण सगळ्यांचे चेहरे बघितले, मुलांचे आणि शिक्षकांचे, तर ते असे हे झालेले आहेत सगळे. म्हणजे शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये जास्त काम केलेलं आहे. आणि जे अदर स्टेट्सचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा एक नवीनच टास्क होता, जे की आतापर्यंत त्यांना माहिती नव्हतं. पण कसं असतं, आपण पुस्तकामधून शिकणं आणि स्वतः ती कृती करणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ज्यावेळेस त्यांनी ते स्वतः केलेलं आहे, त्याच्यातून त्यांच्या ज्या कन्सेप्ट आहेत, म्हणजे बुरुज कशाला म्हणायचं, माची कशाला म्हणायचं, म्हणजे ते समुद्र सपाटीपासून किती उंचीवर आहे किंवा त्याची हाईट जे आहे, ते त्यांना सगळ्या गोष्टी म्हणजे अशा आत्मसात झालेल्या आहेत. हेच जर आपण त्यांना चार भिंतीच्या आत जर एका क्लासमध्ये शिकवलं असतं तर तेवढे कन्सेप्ट त्यांचे क्लिअर झाले नसते की जेवढे आज झालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की म्हणजे असंच ॲक्टिव्हिटीमधून विद्यार्थ्यांना जे आपण म्हणतो की कृतीतून शिक्षण, हे म्हणजे त्याला एकदम साजेसं आहे की जे त्यांच्या सिलेबसमध्ये नसताना पण हा पार्ट त्यांनी केलेला आहे. आणि म्हणजे कन्सेप्ट क्लिअर आणि म्हणजे कन्सेप्ट क्लिअरन्ससाठी आणि विद्यार्थ्यांची जी बुद्धी आहे त्या बुद्धीला चालना देण्यासाठीचा ही जी आजची ॲक्टिव्हिटी होती ती खूपच चांगली सगळे शिक्षक विद्यार्थ्यांनी केलेली आहे. त्यांच्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि खूपच कौतुक. धन्यवाद.
स्वराज्य कुणाच्या भीतीने शत्रूला थांबवण्यासाठी बन- बनवली गेली होती. आणि किल्ल्यावर गंगासागर गंगासागर तलाव आणि पूल असे भरपूर पाण्याचे साठे आहेत, जे सैनिकांना वर्षभर सैनिकांना आणि लोकांना वर्षभर पाणी पुरवठा. किल्ल्यावर एक मस्जिद व किल्ल्यावर एक मस्जिद व त्याजवळ एक जल जलकुंड आहे. किल्ल्याजवळ एक जलकुंड आहे. तो त्या काळाच्या धार्मिक सहिष्णुतेचं उदाहरण दिसतं. या किल्ल्यांसाठी आपण या किल्ल्यांची पूर्णपणे काळजी घेतो का?
शिवरायांच्या स्पर्शान झाली ही धरणी पावन, कुलाबा राजगड जीवधन त्यांचंही घडवा दर्शन.
पूर्णपणे काळजी घेतो का? रायगड आपण जेव्हा आपण जेव्हा
शिवरायांच्या स्पर्शान झाली ही धरणी पावन,
हा हा किल्ला बनवताना ह्याच्यावर पार्ट
मतलब
कुलाबा राजगड जीवधन त्यांचंही घडवा दर्शन.
नवा दुरुस्ती करणार. या नवा ध्वजात या नवा ध्वजात या नवा ध्वजात अभिमानाने अभिमानाने राजध्वज मुद्रा आहे.
राया विशालगडाचं विशाल रूप डोळे भरून पाहशील का? त्या सिंहगडावरच्या सिंहाला मुजरा मानाचा करशील का?
आठ कोणी आठ कोणी आकारात आठ कोणी आकारात
मला दाखवा
अ, शिक्षकांचं आणि मॅनेजमेंटचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला आजच्या या ॲक्टिव्हिटीसाठी जज म्हणून बोलवलं. आणि खरं तर ही अतिशय गरजेची ॲक्टिव्हिटी जी आज घेतली गेली मुलांसाठी, कारण अ, भारताचा जर मागच्या दोन हजार वर्षाचा इतिहासाचा विचार केला तर अ, ह्या भारतामधला जर सर्वात पहिला स्वातंत्र्य योद्धा जर कोण होता तर ते होते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी स्वतःच्या लोकांना स्वतःच्या राज्याबद्दल म्हणजे स्वराज्याची कल्पना अ, राबवून दिली.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती.
म्हणजे स्वराज्य कसं असतं, स्वतःचं राज्य कसं असतं ह्याची अ, म्हणजे ओळख करून दिली आणि ते बनवून दाखवलं. आणि अशा ह्या महान योद्ध्याचं, महान राजाचं, जो जगात जगातील सर्वोत्तम राजा आहे, ह्या राजाचं सर्वोत्तम कार्य बघण्याचं सगळ्यांना अ, भाग्य भेटत नाही. आता हे जे बाहेरच्या राज्यातली मुलं आहेत, दुर्दैवानं अ, त्यांना राजांच्या इतिहासाबद्दल तेवढं माहिती नाही जेवढं आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांना आहे. तर ह्या माध्यमातून त्यांना नक्कीच निर्माण झाले असेल की ह्या की आम्ही जेव्हा मोठे होऊ किंवा मग आमच्या भविष्यामध्ये जेव्हा आम्ही ट्रिपचे प्लॅनिंग वगैरे करू फॅमिलीसोबत, तर ह्या ऐतिहासिक स्थळांना भेट देऊन शिवाजी महाराजांच्या अचिव्हमेंटचं स्वतः वैयक्तिक तिथं जाऊन बघून त्याचा आनंद वे- अं, घेण्याचा ते नक्कीच प्रयत्न करतील आणि त्याची प्रेरणा ह्या आजच्या किल्ले बनवण्याच्या स्पर्धेतून त्यांना मिळाली असेल असं मला वाटतं. धन्यवाद.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील यसन, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का.
राजनौड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्रीमंत
नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचं,
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने,
छत्रपती शिवाजी महाराजांचं,
या नाव तेच अफजल खाने, जीता जागता जमीन सहिताने, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
धर्मवीर संभाजी महाराजांचं.
मरहबा सुभान अल्लाह.
या ठिकाणी सैनिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी जे काही किल्ले बनवले आहेत, किल्ल्यांचं जे प्रदर्शन केलेलं आहे, या प्रदर्शनासाठी आज आम्हाला या ठिकाणी जजेस म्हणून बोलवण्यात आलेलं होतं.
कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत.
अ, खरोखर सांगायचं झालं तर हे आठ किल्ले पाहून म्हणजे अगदी ओरिजिनल किल्ले जसे असतात ते ओरिजिनल किल्ले पाहण्याचा आम्हाला योग आला असं असं मला वाटतं. सर्वच विद्यार्थ्यांनी आणि त्यांचे जे हाऊस मास्टर्स आहेत या सर्वांनी मिळून जे काही आज या ठिकाणी कार्य केलेलं आहे. अजून त्याच्या पाठीमागे सांगायचं म्हणलं तर जो काही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे तो इतिहास इयत्ता चौथीमध्ये आपल्याला शिकायला मिळाला. त्याच्यानंतर आजच जो काय आहे तो मला तरी त्याच्यावर उजाळा पडला आहे असं मला वाटतं. आणि मॅनेजमेंटनं ही जी काही अं, म्हणजे आजची जी काही ॲक्टिव्हिटी राबवलेली आहे खरोखरच उल्लेखनीय आहे. अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जो काही आपला इतिहास आहे तो इतिहास समजण्यासाठी खूप मदत होत असते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या किल्ल्यांच्या माध्यमातून आज विद्यार्थ्यांना समजला असेल असं मला वाटतं. अं, सैनिक स्कूलच्या विद्यार्थ्यांसाठी अशाच पुढच्या भावी ॲक्टिव्हिटीसाठी सुद्धा माझ्याकडून शुभेच्छा असतील. धन्यवाद.
But the land of the mountains is dead.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
आणि आदर्श सैनिक स्कूलकडून या ठिकाणी किल्ला निर्मिती हा जो प्रकल्प घेतला घेतला गेला तो खूप वाखाणण्याजोगा आहे. अगदी सकाळपासून ते चार वाजेपर्यंत सर्व सैनिक स्कूलचे कॅडेट्स जे आहेत तर ते किल्ला बनवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही सुपरविजनसाठी आल्यानंतर त्यांनी जे केलेलं काम आहे ते किती म्हणजे वाखाणण्याजोगं आहे याची प्रचिती आम्हाला आली. कारण का तर इतिहासामध्ये जे किल्ले आपण आजपर्यंत अभ्यासलेले आहेत तर त्याची म्हणजे अगदी इत्थंभूत माहिती या ठिकाणी.
मारी पुस्ती बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार.
आणि परीक्षण करताना कोणत्या किल्ल्याला म्हणजे कोणता किल्ला असा कमी आहे आणि कोणता खूप चांगला आहे असं ठरवणे खूप अवघड जात होतं. त्यांनी खूप छान काम केलं.
कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. तेच घोड दळ पायदळ, फौजा फाटालई बक्कळ, अंगीत हा हातीच पळ, पाहणारा काप्य चळचळ.
वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली.
खूप आनंद झाला. सकाळपासून मी पाहतोय की मुलं जे त्यांना लागणारं साहित्य शोधून आणणं, तिकडून माती आणणं, एकामेकाला सपोर्ट करणं, चारही हाऊस एकामेकाला सपोर्ट करत होते की माती आणण्यासाठी गाडी.
तिकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
Did you see the size of Afzal Khan's army? Yeah, sad. But the land of the mountains is dead.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा,
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात ग नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
तथास्तु.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे
ये ये पंचधातुओं से बनाया जाता है और वो अलग एक कल्पना थी किले की जो वो क्या.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान.
काम करत असताना एकमेकांना समजून घेणं, अंडरस्टँडिंग ह्या सगळ्या गुणांना वाव मिळून एक विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व सर्वांग सर्वांग विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून या या ठिकाणी आज आदर्श सैनिक स्कूलमध्ये किल्ले मेकिंग कॉम्पिटिशन या ठिकाणी आयोजित करण्यात आले. यामध्ये चार हाऊसने प्रत्येकी दोन किल्ले असे आठ किल्ले या ठिकाणी अतिशय बारकावी बारकावी पाहून या ठिकाणी किल्ले बनवण्यात आलेले आहेत. या शिवाजी महाराजांचं जीवन, त्यांनी उभा केलेले हे स- स्वराज्य आणि त्या स्वराज्यातील किल्ले हे बांधत असताना विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये त्यांच्या शिवाजी महाराजांकडून घेण्यासारखं भरपूर काही आहे हे त्यांनी अनुभवलं असेल. हे ही किल्ले स्पर्धा आयोजित केल्याबद्दल सैनिक स्कूलच्या एम डी सुरवसे मॅडम तसंच सर्व स्टाफ या ठिकाणी मी सर्वांचं अभिनंदन करतो.
स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती,
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.
घेऊन भगवा तो हाती, सुराज्य घडवण्यासाठी, सुराज्य घडवण्यासाठी.
महाराज गणपती गजाश्वपती भूपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान प्रेषित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत
आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
राज राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंह श्रीमंत श्रीमंत श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, धर्मवीर संभाजी महाराजांचं.
जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळे संगतीला, दिल्लीचा तख्त हलविला घेऊन.